अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या सोमवती अमावस्या आहे. दिंडोरी प्रणित मार्गाप्रमाणे अमावस्याला लक्ष्मीची सेवा जर अशा पद्धतीने केली तर कधीही लक्ष्मीची कमतरता भासणार नाही. अमावस्येची सेवा अप्रत्यक्षपणे लक्ष्मीची सेवा आहे. घरातून जर अलक्ष्मीचा वास बाहेर काढायचा तर आणि लक्ष्मीचा जर वास घरात ठेवायचा असेल तर सोमवती अमावस्या म्हणजे आपल्यासाठी सेवा करायला प्रचंड लाभदायक अमावस्या असते. तर तुम्ही अशा पद्धतीने कुंचन सेवा करा, पहा कशी सेवा असते.
कुंचनसाठी लागणारे साहित्य सुद्धा बघा काय काय घेतलेले आहे. ब्राऊन, पिवळ्या, पांढऱ्या कवड्या, मोतीशंख, गोमती चक्र, लक्ष्मीप्रिय बांगड्या, लघु नारळ, तांदळाची रास, सुट्टे कॉईन, कमलगट्टा मणी, वेलची, फुले, हळदी कुंकू आणि हा आपला कुंचनचा ग्लास हा मी स्वच्छ धुवून पुसून त्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तर आपल्या केंद्रानुसार लक्ष्मी पूजनाची मांडणी केलेली आहे. त्याचबरोबर आज आपण जर कुंचनची सेवा केली तर आपल्याला डबल लक्ष्मी प्राप्तीचा लाभ भेटेल. सर्वांनीही कुंचन सेवा करा. ज्याच्या ज्याच्याजवळ कुंचन आहे त्यांनी करा, ज्यांच्याजवळ कुंचन नाही त्यांनी साधा ग्लास कुंचन म्हणून आज ठेवला तरी लक्ष्मीला मान्य असतो. त्याची प्रचिती घ्या आणि नवीन कुंचन घ्या आणि नंतर पुढच्या शुक्रवारपासून कुंचन सेवा करायला चालू करा. चला आपण आता कुंचनची मांडणी कशी करायची ते बघूया. चला सर्वात प्रथम आपण तुपाचे दिवे लावून घेऊया. लक्ष्मीप्रियेला गाईचे तूप असते आणि सर्वात प्रथम आपण कुंचन सेवा किंवा लक्ष्मीची कोणतीही सेवा असली तरी आपण गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा. चला आपण कॉईनचे अष्टदल मांडून घेऊया. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. तुमच्याकडे जेवढे सुट्टे कॉईन असतील तेवढे तुम्ही मांडून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं अष्टदलला सुद्धा. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्याच्यावर थोडीशी धनाची रास आज व्हायची. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. देवी मातेला सांगायचं, असं मी तुझी धनाची पूजा करत आहे, असे माझ्या घरात तू कायम धनासोबत वास कर, निवास कर. आई लक्ष्मी देवी माझ्या घरात भरभराट येऊ दे. ह्या लक्ष्मी पूजा पुढच्या लक्ष्मी पूजेपर्यंत तुझं वास्तव्य कर, मी पदोपदी तुझी सेवा करत जाईन, अशी तुला आपण पूजा करावी. आता आपण कुंचन ठेवलेलं आहे, कुंचनमध्ये सुद्धा हळदी कुंकू व्हायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. थोडंसं त्यात धन व्हायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्यानंतर आपण कुंचनला धूप न ओवाळून घ्यायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्यानंतर आपली तांदळाची रास व्हायला चालू करायची. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 मोतीशंख विष्णुप्रिय सर्वात प्रथम मी मोतीशंख यात वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्यानंतर आपलं अक्षदा. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्यानंतर मी ब्राऊन कलरच्या कवड्या घेत आहे. ह्या 5 क्वांटिटीमध्ये आहेत, त्या वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 त्यानंतर मी लघु नारळ घेतलेले आहेत, हे 2 क्वांटिटीमध्ये आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ह्या चांदीच्या 11 अक्षदा आहेत, एक सोन्याची वस्तू आहे आणि ह्यात थोडे धणे आहेत, हे वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 त्यानंतर मी पांढऱ्या आणि पिवळ्या कवड्या 7 आहेत, पांढऱ्या कवड्या 5 क्वांटिटीमध्ये आहेत, ह्या मी वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 त्यानंतर मी गोमती चक्र 5 क्वांटिटीमध्ये वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
त्यानंतर मी 3 रंगाच्या लक्ष्मीप्रिय बांगड्या वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर मी लाल गुंजा आणि पांढऱ्या गुंजा या वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री लक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर मी कमलगट्ट्याचे मणी घेतलेले आहेत 5. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 माझी आज रास वाढलेली आहे बघा तांदळाची, नेहमीप्रमाणेपेक्षा जास्तच तांदूळ झालेले. अशा प्रकारे आपल्याला हळूहळू प्रचिती येत राहते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर मी एक वेलची इथं ठेवत आहे. आणि आज आपण लक्ष्मीपूजन असल्यामुळे चांदीचा कॉईन बाजूला पूजलेला आहे. हे बघा इथं पूजलेला आहे. आणि चांदीच्या वस्तू, मोतीशंख, पंचरत्न हे सर्व कुबेर देवतांच्या समोर पूजलेलं आहे आज. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा आपला शिक्काचा ह्याचा धातूचा ह्याच्यावर ठेवत आहे कुंचन बरोबर. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. परत मी तिला 3 रंगाच्या बांगड्या वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही सिल्वरची आणि गोल्डनची फुले आहेत, हे मी बाजूला असे छानपैकी सजवत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर मी गुलाब अत्तर लावते. हा मी देवीसाठी घेतलेला गुलाबाचा फुलाचा गजरा आहे मार्केटमधून. त्याला आपण काय करायचं, जरा स्वच्छ पुसून घ्यायचं आणि गुलाब अत्तर लावायचं, फ्रेश होतं ते. आणि त्याच्यावर देवीच्या ह्याच्या कुंचनवर ठेवून द्यायचं. बघा बाजूला आपण दिवा लावलेला आहे, त्याची काळजी घ्यायची आणि असे ठेवून द्यायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आणि हे बालाजी चिन्ह शंखचक्र नामकचे हे आहे, बालाजी चिन्ह आहे ते मी कुंचन समोर आधीच त्याला मी हळदी कुंकू लावून धूपदीपनं ओवाळून घेऊन ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून आपण पूजन करताना विसरू नये म्हणून असे त्याच्यासमोर ठेवायचे. आणि आपली कुंचनची झाली, त्यानंतर आपण आरती करून घ्यायची, खिरीचा प्रसाद दाखवायचा. हे बघा अशा पद्धतीने ठेवून द्यायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी.